दादर इथल्या ब्रिटिशकालीन कबूतरखाना स्थलांतरित करण्याच्या हालचाली मुंबई महापालिकेनं सुरू केल्या आहेत. कारण हा कबूतरखाना दादरमधील स्थानिक रहिवाशांच्या जीवावर उठलाय. कबुतरांमुळे इथल्या नागरिकांचे प्राण कसे धोक्यात आलेत बघूयात या संदर्भातला हा विशेष रिपोर्ट.
मुंबईकरांनो, कबुतरांना खायला घालताय? सावधान! कबुतरांमुळे मुंबईकरांच्या जीवाला धोका. कबुतरांच्या विष्ठेमुळे होतोय फुफ्फुसाचा कॅन्सर. एकेकाळी सलमान खाननं कबूतर जा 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 म्हटलं ते प्रेयसीला प्रेमाचा संदेश पाठवण्यासाठी, पण आता त्याच कबुतराला हाकलण्यासाठी कबूतर जा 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 म्हणण्याची वेळ आली आहे मुंबईकरांवर. कारण या कबुतरांमुळे मुंबईकरांचा जीवच धोक्यात आलाय. मुंबईच्या रस्त्यांवर, सोसायट्यांच्या गच्चीवर, बाल्कनीत आणि अगदी चौका चौकातल्या कबूतरखान्यांमध्ये हजारो कबुतरांचं गुटुरगू सुरू असतं. त्यात धार्मिक आणि सामाजिक कारणांमुळे कबुतरांना दाणे घालणारेही मुंबईत वाढलेत. मात्र त्यांचं हे कबूतर प्रेम इतरांच्या आरोग्यासाठी घातक ठरतंय. कबुतरांची विष्ठा आणि पंख यामुळे मुंबईत श्वसनाचे आजार वाढलेत. कबुतरांच्या विष्ठेत अस्परचिलस बुरशी आढळून येते, त्यामुळे खोकला आणि अस्थम्याचा त्रास वाढतो. सर्दी पडसे, त्वचेची ॲलर्जी, डोळे लाल होणं यांसारखे आजार बळावतात. ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी असते त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर होतो.
आपण पक्षीप्रेमातनं त्यांना दाणे खाऊ घालतो, त्याच्यामुळे ते खूपच सहज माणसांमध्ये वावरतात. पण हेही तितकंच महत्त्वाचं की ते त्यांच्या ज्या विष्ठा असतात त्यातनं वेगवेगळे आजार ट्रान्समिट होतात, कारण ते ते वेगवेगळ्या प्रकारचं जे अन्न खातात त्यांना ते इन्फेक्शन तसे तिथनं मिळालेले असतात. कारण प्रत्येक वेळेस त्यांना मिळालेलं अन्न हे स्वच्छ असेलच असं नाही, कारण कबूतर हा नैसर्गिक जगणारा पण प्राणी आहे आणि तो जिथून कुठून उकिरड्यावर किंवा कुठे काही जे अन्न मिळालं ते बरेचदा त्याला विष्ठा किंवा कोणाची थुंकी किंवा लघवी अशा प्रकारचं त्याला कॉन्टॅमिनेट झालेलं असू शकतो. म्हणून बरेचसे लिस्ट अशा आजारांचे लिस्टच आहे की ज्याच्यामुळे कबुतरांपासून आजार पसरतात.
याच कारणांमुळे दादर येथील ब्रिटिशकालीन कबूतरखाना स्थलांतरित करण्याच्या हालचाली मुंबई महानगरपालिकेनं सुरू केल्यात. समुद्रालगत कीर्ती कॉलेज किंवा वरळी येथे हा कबूतरखाना स्थलांतरित करण्याचा पालिकेचा विचार आहे. एवढंच नाही तर कबुतरांना दाणे किंवा खाद्य टाकणाऱ्यांना दंड आकारण्याचा विचार देखील सुरू आहे. त्यासाठी खास मार्शल तैनात करण्यात येणार आहेत.
मुंबईमध्ये वाढत्या कबुतरांची संख्या आणि त्या कबुतरांमुळे होणारा आजार या सर्व गोष्टीला लक्षात घेता आता लवकरच मुंबईतील दादर परिसरात असलेल्या जो ब्रिटिशकालीन कबूतरखाना आहे त्याला स्थलांतरित करण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतला आहे. जी उत्तर विभागाच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने व विविध राजकीय पक्षांच्या मदतीने हा जो संपूर्ण जो कबूतरखाना आहे तो स्थलांतरित करण्याचा निर्णय आहे जो घेण्यात आला आहे.
कबुतरांना खायला घालणं शुभ मानलं जातं, त्यामुळं पुण्य मिळतं असा मानणारा एक वर्ग आहे. मात्र पुण्य कमवण्याच्या नादात आपण स्वतःहूनच स्वर्गाची दारं खुली करतोय याची जाणीव त्यांना नसते. त्यांची ही चूक इतर नागरिकांच्या जीवावर बेतू शकते. त्यामुळंच कबूतर जा जा जा. रिद्धेश हातीमसह अर्जुन मस्के, pudhari news, मुंबई.